कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण चालता चालता लोक विश्वासघात करतात. मित्रांनो, स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्ही नसतात. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व शाबूत असते. मित्रांनो, पराभवाची भीती कुणीच बाळगू नये. एक मोठा विजय आपले मागील सर्व पराभव पुसून टाकू शकतो. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. विश्रांतीची किंमत कळण्याकरिता आधी कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, कारण कष्टच आपल्याला विश्रांतीची किंमत सांगते. खरं नातं एक चांगल्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरीही त्यातील शब्द कधीही बदलत नाही. ज्यावेळी आपण इतरांमध्ये चांगले पाहण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी नकळतच आपल्याही मध्ये चांगले पाहण्याची ती सुरुवात असते. मित्रांनो, तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि तक्रार करणे थांबवा. हे तुमचे तक्रार करणे इतर सर्वांना कंटाळा देते. हे तुम्हाला चांगले नाही व त्यामुळे समस्येचे समाधानही होत नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही आणि जेव्हा ती हरवते. त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत कळत नाही. सहन केल्या जाणाऱ्या किंवा सहन कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते फक्त शब्द. मित्रांनो, अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असेल तर विश्वास कमवावा लागतो.
गुणवत्ता ही रोजच्या जीवनातील व्यावहारिक शिक्षणाने वाढते, शाळेच्या मार्कांनी नाही. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. काही माणसं लाखात एक असतात आणि काहीकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. मित्रांनो, दुःखाच्या दिवसांमध्ये आनंदाची आशा ठेवणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकाची कमतरता कधीच भासत नाही. पूर्णतः दगडाच्या सान्निध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकवून जातं. शत्रूचं अस्तित्व कितीही मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सातत्यापुढे त्याचं अस्तित्व लहान ठरते. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा अडकला की तो स्वतःचं सत्व, तत्व, नाती, गोती एवढंच काय, माणूसपणही विसरून जातो. लोक म्हणतात नातं हे विश्वासावर टिकतं, पण हे खरं नाही. कारण नातं हे समोरच्याला मनापासून टिकवायचे असेल तरच टिकतं. मित्रांनो, नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे. जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच गोष्ट आपल्या नजरेला हवी असते. शब्द मोफत असतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. परिस्थितीच्या हातातील कठपुतळी कधीच होऊ नका, कारण तुमच्यात परिस्थिती बदलण्याची ताकद आहे. काही व्यक्तीचे आयुष्यातील स्थान एखाद्या हारातल्या दोऱ्याप्रमाणे असते. दिसणे महत्त्वाचे नाही, तर असणे महत्त्वाचे असते. मित्रांनो, आपले दुःख किती कोणाला सांगावे यालाही मर्यादा ठेवाव्यात, कारण हे कलयुग आहे. इथे एकाची अडचण दुसऱ्यासाठी तमाशा बनतो. माणूस जेव्हा मोठा नसतो तेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर तो तेव्हा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी आर्थिक स्थिती नाही तर मनस्थिती चांगली असावी. मित्रांनो, विनम्रता म्हणजे शरणागती नव्हे, तर ते संबंध अबाधित राहण्यासाठी वापरलेले प्रभावी शस्त्र आहे. ओळखीमधून केलेली सेवा जास्त दिवस टिकून राहत नाही, पण सेवेमधून झालेली ओळख आयुष्यभर टिकून राहते. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.